आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.